Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
50 हजाराची लाच मागणाऱ्या तलाट्यासह एजंटवर कारवाई. सातबारा उतार्यावर नोंद करण्यासाठी लाचेची मागणी. एक गुंठा शेतजमीन क्षेत्राची सातबारा उतार्यावर नोंदणी करण्यासाठी 50,000 रुपये लाचेची मागणी केल्याबद्दल कर्नाळ तालुका मिरजचा तलाठी तानाजी पांडुरंग फराकट्टे व 49, राहणार फ्लॅट नंबर 5, हिरा अपार्टमेंट, ST colony, Vishrambag व एजंट गणेश विश्वास कांबळे, वयवर्ष 30, राहणार पद्माळे, तालुका मिरज या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने कारवाई केली. यातील तक्रारदार यांनी कर्नाळ येथे एक गुंठा जमीन खरेदी केली होती. एक गुंठा शेत जमीन क्षेत्राची सातबारा उतार्यावर नोंदणी करण्यासाठी तलाठी फराकटे यांची भेट घेतली, तेव्हा फराकटे यांनी 50,000 रुपये लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी तक्रार दिली. तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिनांक 29 व 30 जानेवारी रोजी पडताळणी केली, तेव्हा तलाठी फराकटे यांचे पंचांच्या समक्ष 50,000 रुपये लाचेची मागणी केली. तसेच तडजोडी अंती 40,000 रुपये लाचेची मागणी करून एजंट गणेश कांबळे याला जाऊन भेटण्यास सांगितले. तसेच पडताळणी दरम्यान एजंट कांबळे याने देखील तक्रारदार यांच्या कामासाठी 50,000 रुपये लाचेची मागणी केली. तसेच रक्कम कमी करण्याची विनंती केली असता त्याने देखील तलाठी कांबळे यांना भेटा असं सांगून लाच देण्यास प्रोत्साहन दिल्याचे निष्पन्न झालं आहे. दोघांनी प्रत्यक्षात लाच स्वीकारली नाही, परंतु मागितल्याचे निष्पन्न झाल्यामुळे गुन्हा दाखल करून कारवाई केली. उपाधीक्षक उमेश पाटील, निरीक्षक किशोरकुमार खाडे, कर्मचारी ऋषिकेश बडणीकर, सलीम मकानदार, चंद्रकांत जाधव आदींच्या पथकाने कारवाई केली.